Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
नमस्कार देवळीकर. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे आहे, एकदा निवडणूक रद्द होऊन आता पुन्हा येऊन ठेपलेली आहे आणि नेमकं देवळीत वातावरण काय आहे आणि काय समस्या आहे, कुठल्या मुद्द्यांवर जे आहे निवडणूक लढल्या जाणार आहेत, या सर्व बाबींवर नेमके नागरिकांचे प्रश्न काय याबाबतचं जे चर्चासत्र म्हणून जे आहे प्रत्येक प्रभागात आपण हे सरप्राईजली राबवणार आहोत आणि जनसंग्रामच्या माध्यमातून नागरिकांच्या ज्या प्रश्नांना वाचा आहे ही आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमकं काय समस्या आहे आपल्या परिसरात, आपल्या देवळीमध्ये, ज्याच्यामध्ये आपल्याला सोल्युशन पाहिजे आहे, त्यावर आपण जर चर्चा करणार आहोत. तर सुरुवातीला नेमकं काय वातावरण आहे, मला वाटतं देवळीकरांचे थोडेसे घाबरतात. घाबरून राहिले का? कोणाविषयी बोलताना घाबराल का? समस्या काय आहे देवळीकरमध्ये? समस्या आहे की नाही आहे?
समस्या आहे. या निवडणुकीमुळे देवळीची परामर्श यात्रा रद्द झाली. देवळीमध्ये समस्याचा महापूर आहे.
काय वाटतं, समस्यांचा महापूर आहे असं तुम्ही म्हणताय, पण ऑलरेडी एकदा निवडणूक रद्द झाली आणि आता पुन्हा जे निवडणूक तापलेली आहे, काय वाटतं कोण निवडून येईल?
सांगता येत नाही. सध्या प्रचारामध्ये पहिले काँग्रेस आणि युवा संघर्ष मोर्चाच्या यांनी गती घेतली होती. आता समोर सांगता येत नाही. आता निवडणूक आहे, लोकांचा निवडणूक आयोगावर भरोसा नाही आहे. मशिनीमध्ये फेरफार होऊ शकते अशी लोकांची जनमानसामध्ये दबक्या आवाजामध्ये चर्चा आहे. सांगता येत नाही.
काय वाटतं, तुमच्याकडे काही समस्या आहे का? तुमच्या प्रभाग, कुठल्या प्रभागात राहता तुम्ही?
वार्ड क्रमांक 9, प्रभाग 9.
प्रभाग 9 मध्ये काही समस्या आहे का आपल्याकडे?
समस्या म्हणजे समस्या तर काही नाही, पण निवडणूक यात्रा रद्द केल्या दिवशी आपली जनता नाराज होऊ राहील, कारण जनतेने एवढा माल भरला, माल भरून जनता घरी आहे.
निवडणुकीचा माल भर सॉरी यात्रेसाठी माल भरला आणि सध्या माल भरल्यानंतर घरी ठेवावा लागत आहे, त्याच्यामुळे जनता नाराज आहे. ओके, या व्यतिरिक्त आपल्या शहरामध्ये काही आणखी समस्या आहे का?
हा, त्यामुळे समस्या तर भरपूर आहे, भरपूर समस्या आहे, पण आपण काय सांगून काय अर्थ नाही.
सांगून अर्थ नाही, पण आपण जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत ते निराकरण भेटणार नाही. काय वाटतं तुम्हाला?
तुमचं बराबर आहे, हे तुम्ही म्हणता हे खरी गोष्ट आहे, पण या वेळेला काहीतरी बदल होणार.
बदल होणार. काय वाटतं कोण येईल?
येईल ना <clears throat> युवा संघर्ष मोर्चाची पक्ष आमदार येऊ शकते.
युवा संघर्ष मोर्चाचे काय उमेदवारांचं नाव?
किरण भाऊ ठाकरे.
किरण ठाकरे.
हा.
संपूर्ण शहरामध्ये निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. काय वाटते आपल्या प्रभागामध्ये किंवा शहरामध्ये समस्या आहे का? एक युवक म्हणून तुम्हाला कुठलीही समस्या महत्त्वाची वाटते?
तशा तर भरपूर समस्या आहे, पण युथ पिढीतनं विचार केला तर आपण आता खेळासाठी ग्राउंड नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे ग्राउंडवर दुसऱ्या गोष्टीचा ताबा झालेला आहे आणि त्यामध्ये अजून <clears throat> त्याच्यात सुधारणा झालेली नाही आहे आणि युथ पिढीचं अजून <clears throat> काही भवितव्य त्यामध्ये दिसत नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ना, आता एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी आहो, तर शेतकऱ्याच्या मालाला सध्या आता कोणत्याच प्रकारे भाव मिळत नाही आहे आणि त्यामध्ये भावाचं सोडा आणि उत्पन्नसुद्धा शेतकऱ्यांना आता सध्या झालेलं नाही आहे. आणि भरपूरशा समस्या आता देवळीकरांमध्ये आहे.
तसेच कंपनीमध्ये, देवडी कंपनीमध्ये जे रहिवासी देवडीचा असताना त्या देवडीच्या कंपन्यामध्ये घेत नाही रहिवासी, बाहेरचे पहिले घेते, देवडीकरांना नंतर. का तिथं असं आहेच नाही बा. अशा भरपूर समस्या आहे.
पण देवळीची एवढी मोठी MIDC आहे आणि मागच्या अगोदर खासदार सुद्धा देवळीतूनच होते, त्यांनी असं
ते काहीच नाही करू शकत, काहीच नाही करू शकत. ते दिसलं, देवडीचं आधार कार्ड दिसलं की ते डायरेक्ट देवडी नाहीच म्हणते.
देवळीचं आधार कार्ड दिसलं की तिथे
अशा भरपूर समस्या आहे.
म्हणजे खासदार इथले, MIDC इथचे होती तरी तुम्हाला
खासदार इथले, आमदार इथले, तरीही हे पॉसिबल आहे. देवडीतला अगर व्यक्ती गेला कंपनीमध्ये तर डायरेक्ट नाहीच म्हणतात. अशा भरपूर समस्या आहे. लेडीजला बाथरूम करासाठी जागा नाही अख्ख्या देवडीमध्ये, कुठेच नाही आहे पाहिलं तर. अशा खूप काही समस्या आहे.
काय वाटतं याच्यावर सोल्युशन मिळू शकेल का? नवीन निवडणूक जे चालू आहे याच्यामध्ये काहीतरी बदल घडेल का?
बदल घडलंच पाहिजे. बदल घडलं नाही तर अशानं काहीच नाही होणार. आतापर्यंत एवढी सत्ता त्यांच्या हातात होती तरी थेस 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 थेस. लोकांना तर विचार करायला पाहिजे ह्या गोष्टीचा का काही नवीनला चान्स द्या. युवा पिढी, सगळेच जण ह्यावेळेस नवीन युवा पिढी उभी आहे, त्यांना चान्स भेटायला पाहिजे असं आमचं मत आहे.
युवा पिढी म्हणजे नेमके काय वाटते, कोणते चेहरे आहेत नगराध्यक्षपदासाठी, कोण निवडून येऊ शकेल?
नगराध्यक्षपदासाठी किरणभाऊ ठाकरे हे सगळ्यात बेस्ट आहे आताच्या कंडिशनमध्ये. कोणत्याही समस्या त्यांच्यासाठी घेऊन जा, त्यांच्यापर्यंत कुठंही घेऊन जा तरी ते काम करते, हो का नाही हो, पण ते आपला जीव लावून, स्वतःचा जीव लावून ते आपली समस्या मांडते.
समस्या.
नक्कीच. काय वाटतं वर्धा आपल्या जो आहे देवळी नगरपालिकेची निवडणूक आज लागलेली आहे आणि विकास झाला आहे का आपल्याकडे, की अजूनही तो भकासच आहे?
अजून बी विकास चालूच आहे ना इथे. रोड नाल्या वगैरे बनवून चालूच आहे, विकास चालूच आहे इथे हर वार्डामध्ये. आता आमच्या वार्डामध्ये पाण्याची टाकी काम चालूच आहे. 5-6 महिन्यामध्ये पाण्याची टाकी चालू करून टाकीन म्हणजे.
म्हणजे जे याच्या अगोदर जे म्हणजे इथे ज्यांची सत्ता होती त्याच्यामध्ये विकास झाला असं तुम्हाला वाटतंय का?
खासदार साहेबापासून विकास भरपूर झाला आहे गावाचा वगैरे.
खासदार साहेबांनी भरपूर विकास केला, पण आताच एका जणांनी असं मत पडलं की देवळीतल्या लोकांना जे आहे MIDC मध्ये रोजगार मिळत नाही, तिथून देवळीचं आधार कार्ड पडला हाकलून देते म्हणे.
इथे रोजगार म्हणजे करणारे लोक आहेच नाही ना तसे. 15 दिवस ड्युट्या करतो, 15 दिवस सुट्ट्या मारते. का रोजगार देईन त्यांना? कंपन्या बंद पाडन का ते? त्यांना तर रोजगार नवीन भरावाच लागेल ना. कोणाच्याही झाला धंद्याचा.
या व्यतिरिक्त आणखी काही समस्या आहे का शहरामध्ये जे असं तुम्हाला वाटते की निवडणुकीनंतर या प्रश्न सुटले पाहिजे, असे कुठले काही प्रमुख प्रश्न आहे का?
आमचा एकच समस्या आहे, आमच्या इंदिरानगरचे पट्टे जे आहे ते आमच्या नावी झाले पाहिजे. त्या समस्या आहे आमच्या.
इंदिरानगरचे पट्टे म्हणजे घराचे पट्टे का?
घराचे पट्टे. हां, आता साहेबांनी तर आश्वासन दिलं आहे आम्हाला, आम्ही आता निवडून आल्याबद्दल तेच पहिले काम करू बा खासदार साहेबांनी.
माजी खासदारांनी ते आश्वासन दिलेलं आहे. नक्कीच. deoli निवडणूक जी आहे पुन्हा होत आहे, काय वाटते याच्यामध्ये देवळीचा विकास झालेला आहे का देवळीमध्ये?
हो, विकास झालेला आहे, विकास होईलही, नंतरही होईल. विकासाला कुठेही स्टॉप नाही आहे आणि प्रत्येक गावखेड्यात होते. देवळीची सर्वात मोठी समस्या आहे. माझी समस्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून नोंद करा, जना माणसामध्ये पाठवा आणि त्यांना सांगा की ही जी MIDC आहे, दुसरा कोणताच विषय नाही. MIDCमध्ये 2-3 फॅक्टऱ्या इतक्या दलिंदर आहे का संपूर्ण देवळीकरांचं आयुष्य धोक्यात घातलं आहे त्यांनी. इतक्या मोठ्या प्रमाणात प्रदूषण आहे आणि या संपूर्ण राजकीय नेत्यांना सांगा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रगती झाली पाहिजे. प्रत्येक गाव, गांधीजींनी सांगितलेलं आहे, गावा खेड्याकडे चला, खेड्याकडे चला म्हणजे का खेड्याले प्रदूषित करा असं नाही आहे. deoli नगर परिषद ही क दर्जाची नगर परिषद आहे आणि त्या नगर परिषदेचा विकास झाला पाहिजे. आतापर्यंत झाला, याच्यापेक्षा 10 पट जास्तही झाला पाहिजे. खासदारी इथलेच होते, आमदारी इथलेच आहे, नगर परिषदचं शासनही इथलंच राहणार आहे, जे कोणी येईल ते. पण सर्वसामान्य माणसाच्या आरोग्याचा प्रश्न ही MIDCची जे धूळ आहे, ही धूळ आहे, ही धूळ बंद करा. जो पक्ष, जो अपक्ष असो, पक्ष असो, सर्वसामान्य कार्यकर्ता असो, या नगर परिषदमध्ये बसणारा शासक असो, जो कोणी शासक या नगर परिषदमध्ये सर्वसामान्य जनतेच्या माध्यमातून निवडून येईल त्यांनी हे हरामखोरी बंद करावी आणि या धुळाची पहिले बंदोबस्त करावा, कारण जेणेकरून सर्वसामान्य माणसाच्या आरोग्याचा धोका हा पूर्णपणे संपुष्टात येईल.
नक्कीच. पण या सर्व बाबींमध्ये जे आहे काय वाटतं तुम्हाला की या व्यतिरिक्त आणखी काही समस्या आहे का? कारण सर्वसामान्य माणूस हा स्वच्छता कर भरतो, शिक्षण कर भरतो, आरोग्य कर भरतो, या कराच्या हिशोबाने ज्या काही तुम्हाला सुखसुविधा मिळत आहेत त्या पूर्ण भेटत आहे असं वाटतं का तुम्हाला?
भाऊ, नगर परिषदनं पाणीचं कर 800 रुपयेवरून 1600 आणलेला, काही हरकत नाही, आम्ही भरायला तयार आहोत. व्यवस्था जर स्थानिक प्रशासन देत असेल, सर्वसामान्याला कर भरण्याला गरज नाही. त्यांची आर्थिक स्थिती सर्वसामान्यापेक्षा राजकीय नेत्यापेक्षा तर जास्तच उंचावलेली आहे.
पण व्यवस्था जर व्यवस्थित देत असेल स्थानिक प्रशासन, नगर परिषद, आणि आरोग्याचा प्रश्न जर हा मिटवत असेल, कारण सर्वसामान्य तुम्ही कुठल्याही छतावर देवळीच्या सार्वजनिक असो वैयक्तिक असो कुठल्याही छतावर जा स्लॅबवर आणि पांढरे कपडे घालून तुम्ही बसा, तुमचे कपडे काळे झाल्याशिवाय राहणार नाही, इतका धूळ देवळीमध्ये आहे. त्याच्यामुळे हा विषय आरोग्याचा विषय जर जनतेचं आरोग्यच नाही राहणार देवळीचं, तर तुम्ही प्रशासन चालवून तुम्ही शुद्ध पाणी देऊन आरोचं पाणी देऊन काही फायदा नाही ना भाऊ. तुम्ही 50 बेडचं नाही 5000 बेडचं हॉस्पिटल लावून का फायदा आहे? शेवट जनतेच्या खिशाला काचरीच लावणार आहे. त्याच्यामुळे आरोग्याचा विषय पहिले निपटवा, जनता पहिले आहे तो विषय निपटवा. तुम्ही 800 रुपये कराच्या ऐवजी 1600 केला मान्य आहे आम्हाला, घर टॅक्स वाढवा मान्य आहे आम्हाला, शिक्षण कर वाढवा मान्य आहे आम्हाला, पण विषय पहिले निपटवा. आणि याच्यामध्ये कुठल्याही पक्षांनी, राजकीय पक्षांनी, कुठल्याही निर्दलीय राजकीय दलांनी कुठलीही दखल घेऊ नये. मी एक कुठल्याही राजकीय दलाशी संबंधित माणूस नाही आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या, देवळीकरांच्या हिताचा प्रश्न तुमच्या या जे काही चॅनल आहे तुमचं कोणतं काय नाव आहे, जनसंग्राम चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो आहे, हा विषय तुम्ही जनसामान्यांपर्यंत पोहोचवा.
जनसंग्राम.
बाकी जनतेला दुसरा काही अपेक्षा नाही आहे.
काय वाटतं आपल्याकडे जी चर्चा चालू आहे नगराध्यक्ष पदासाठी कोण सगळ्यात प्रभावी दावेदार असं वाटतं?
किरण ठाकरे. किरण ठाकरे.
किरण ठाकरेच का बरं? बाकीचे भाजपची ऑलरेडी सत्ता होती इथं.
नाही, आम्ही त्याचे काम पाहून आहे आणि ते आमचे कामं करतात म्हणून आम्हाला किरण ठाकरे.
किरण ठाकरे. काय वाटतं निवडणुकीच्या तोंडावर आता निवडणूक कॅन्सल झाली आणि पुन्हा जे आहे आता निवडणूक लागली आहे, काही समस्या आहे का आपल्याकडे?
निवड बरोबर. समस्या म्हणजे अशी समस्या आहे का याईनं आपला स्वार्थ बरोबर केला, आमचा गरिबाचा स्वार्थ हे झाला. कसं आहे का आमची जे इच्छा होती का यात्रा भराव, जे आमचे 5-50 हजार रुपये जे वाचायचे, यायले काय झालं, यायचे आपले 5-50 लाख रुपये हे वाटायचे, यायचं इलेक्शन निपटून टाकायचं. पण जनतेत सोचलं काय ना, किती उमेदवार आहे त्या वार्डामध्ये, त्यानं आपापलं पाहिलं, बाकीच्या जनतेचा विचार केला का? एक एक वोट याने विकत घेतलेला आहे. एका रात्री नाही का तुम्हाला सांगतो ना, या बेघरामध्ये एका रात्रीमध्ये पुन्हा जनता पलटून जाते पैसेवाल्याची. म्हणजे एक विकत घेऊन खाणारे लोक आहे.
काय वाटतं मग आपल्या शहरामध्ये विकास झाला का मग आता?
विकास काय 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 केलं विकास? नळाले पाणी नाही. हा, त्या 800 रुपयाचा कर होता 1600 करून टाकला. काय करलं, काय केलं त्यानं? हा, पाणीसुद्धा नाही ना, 3 दिवसाबाद नळ येऊन राहिले. काय केलं यानं सुधारणा? ते एवढं मोठं नाट्य सभागृह बांधून ठेवलं, काय कामाचं आहे? कोटी रुपया लागला इथं, कोटी. काय कामाचं आहे? एखाद्या गरिबाचं लग्न झालं असतं, किती किती लोकांचे गरिबाचे लग्न झाले असते. त्या नगर भवनचं काम चालू आहे, ते काय काम? केव्हा बनन ते? त्या कॉम्प्लेक्स काढून ठेवले तिथं समोर, केव्हा बनन ते? केव्हा ओपनिंग होणार? अरे हो ठीक आहे, आम्ही लहान व्यापारी आहे, छोटे मोठे व्यापारी, पण आमचं नुकसान करून राहिले ना तुम्ही. आता एवढी मोठी यात्रा भरणारी होती, कोणाला अपेक्षा असते का नाही असते? बाहेरगावून येणारे असते, गावातले सोडून द्या, बाहेरगावात पण येणारे असते. तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही हे करून टाकलं त्याले, आचारसंहिता म्हणून यात्रा भरवायची नाही, विषय खतम झालं.
म्हणजे वर्षा वर्षापासून चालू असलेली परंपरा थांबवली असं तुम्हाला वाटतंय का?
हा वर्षापासून सुरू असलेली यात्रा मिरनाथ या गावातील आराध्य दैवत मिरनाथ महाराज यांची यात्रा अनेक वर्षापासून इथं भरायची, पण या आज पहिलेच वेळ अशी घडली का इथं यात्रा भरली नाही आहे. अनेक व्यापाऱ्याचं नुकसान झालं आहे त्याच्यात. मोठे छोटे व्यापारी आहे बिचारे, जे फुटपाथ व्यापारी आहे, त्यांच्यावर दुर्लक्ष करण्यात आलं आणि निवडणुकीच्या तोंडावर हा प्रकार हे माणुसकीला काळीमा फासणारा आहे. म्हणजे एकदमच ह्या लोकांचा कसल्याही प्रकारचा विचार न करता. आणि इथची परिस्थिती अशी आहे नगरपालिकेची का कर्मचारी माज आला आहे कर्मचाऱ्यांना. आपण जर छोट्याशा कामासाठी जर गेलो तर ते चार वर्षापासून तर इथं सत्ताच नव्हती कोणाची, प्रशासन होता. प्रशासक असल्यामुळे ते काय करायचे, छोट्याशा कामासाठी चार चार डाव बोलवायचे नगरपालिकेत.
नाही, पण आता ज्या प्रकारे आपण बघतोय की माझा सरळ एक प्रश्न आहे की आपण सर्वजण टॅक्स भरता, स्वच्छता कर भरता, शिक्षण कर भरता, आरोग्य कर भरता, पाणी पुरवठा कर भरता.
हो,
टॅक्स भरत असताना तुम्हाला सगळ्या सुखसुविधाचा लाभ मिळत आहे का?
नाही, पाण्याची अवस्था अशी आहे का पिवळ्या रंगाचा पाणी येते, नळाले पाणी, आणि 2 दिवसापासून दारूसुद्धा नळामध्ये आलेले आहे. पण हे लोक दुर्लक्ष नाही, त्याच्यात तुरटी नाही, त्याच्यात ब्लिचिंग पावडर नाही पाण्यामध्ये. पाण्याची अवस्था तर एवढी दुर्लक्ष, एवढा गढूळ पाणी येते नळामध्ये का काही बोलायचं काम नाही आहे.
इथे आपल्या जिल्ह्याचे खासदारांचा हा गड आहे असं म्हटलं जातंय, तर मग खासदारांनी आपल्या देवळीत विकास नाही का केला?
साहेबांनी विकास केला आहे, नाल्या वगैरे रोड वगैरे बांधले आहे, पण जे आम जनतेला विकास पाहिजे तो विकास आम जनतेपर्यंत पोहोचलेला नाही आहे.
खरी खरी तर ह्या रोडचा जो मेन रोडचा आहे, जो हायवे रोडचा, ते समस्या खासदार यांच्या हातात होती, पण ते समस्या त्याने केली नाही. ते समस्या किरण ठाकरे यांनी करून दाखवली, 4 दिवसाचा अन्नत्याग करून.
काय वाटतं यावर्षी मग जे आहे इथे बदल बघायला मिळेल का, की परत तिथेच आहे भाजपचं शासन आहे?
असं आहे की भाजपचा शासन होण्याचे चान्सेस तर भरपूर आहे, पण आता नवीन युवकांना चान्स मिळाला पाहिजे अशी जनतेची अपेक्षा आहे.
म्हणजे नवा चेहरा पाहायला मिळेल, काय वाटतंय?
बोलला मी, नवीन चेहरा पाहायला पाहिजे.
पाहिलेच पाहिजे ना नवीन चेहरा भावा, नवीन चेहरा भेटलाच पाहिजे पाहिले.
कोणता नवीन चेहरा आहे तुम्हाला असं वाटतंय?
आता चेहरा म्हणजे असा कसा आहे, जो कर्तृत्ववाला माणूस आहे आणि जो करून राहिला, तो धावते गरीब गुद्यासाठी त्यानं लय दूर पोचवलं आतावरी, तर ते आम्हाला तो चेहरा भेटला पाहिजे बा पाहिले, असं आमची इच्छा आहे बा.
कोण आहे तो? कोण आहे?
किरण भाऊ ठाकरे. किरण भाऊ ठाकरे. किरण भाऊ ठाकरे. अजून काय सांगू आता?
म्हणजे बाकीचे आता तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये बाकीच्यांमध्ये फाईट फाईट आहे का असं वाटतंय का की वन साईड जिंकून येईल?
नाही, आम्हाला बाकीचे काही
माहीत नाही, मी बाहेर
अच्छा, तुम्ही बाहेर गावचे आहे. काय वाटतं, तुमच्या देवळीत काही समस्या आहे का?
बोल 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 बोल.
आतापर्यंत मी प्रॉपर देवळीमध्येच राहतो आहे. ठीक आहे, 25 वर्षापासून मी देवळीमध्ये इथला रहिवासी आहो. आजपर्यंत नगरपरिषद असो किंवा विधानसभा, लोकसभेमध्ये जे काही उमेदवार उभे होते ते नाही, हां, सांगतो मी त्यांना. माझ्या हिशोबाने म्हणजे आता जर मी पाहतो म्हटलं तर जनतेसाठी लहान मुलांपासून गोरगरिबांपासून घरकुल योजना असो किंवा त्या व्यतिरिक्त STचा प्रश्न असो, रोडची समस्या असो, इतर काही जे काही समस्या आज देवळी शहरामध्ये घडलेल्या होत्या त्या समस्या निकामी करण्याचे काम जे माझे दादा आहे किरणभाऊ अरुणराव ठाकरे यांनी सगळ्यांसोबत घरोघरी जाऊन त्यांच्या सोबत राहून त्यांनी हे सगळं काम त्यांनी केलेलं आहे. परंतु आता सांगायचं तात्पर्य असं आहे की आता जे आता नगर परिषदेची जे जनशक्ती आघाडीची निवडणूक आहे यामध्ये थोडा बदल झालेला आहे. जनतेचा कौल, जनता विचलित झालेली आहे. का झालेली आहे? ही इलेक्शन जे आमचं जे कर्तव्य सुरू होतं आतापर्यंत हे पण सुरूच आहे आणि समोर पण सुरूच राहील. परंतु आज जनतेला जुने व्यक्ती सोडून जो व्यक्ती तडफदार आहे, जो यंग आहे, जो कधी पण अर्ध्या रात्री पण MIDC असो की कोणत्या शेतामध्ये कोणतं काही ॲक्सिडेंट झाला, काही अपघात घडला, तो व्यक्ती धावून येणार आहे, असे आमचे किरणभाऊ ठाकरे आहे. तर आम्ही पूर्ण जनतेतर्फे नम्र विनंती करत आहे की त्यांना तुम्ही सहमत द्या.
काय वाटतं, आपल्या प्रभागामध्ये समस्या आहे का आणि देवळीमध्ये काय बदल घडले पाहिजे, काय वाटतं?
नाही, जे आहे ते सुरक्षित आहे, पण किरण ठाकरे जर आला तर फारच सुंदर होईल.
किरण ठाकरेच आला पाहिजे का बरं?
काऊन मी त्याने कामच तशी केली आहे ना.
पण भाजप याच्या अगोदर भाजपचं सरकार होतं इथं, तर मग त्यानं काहीच कामं नाही केले का?
कामं केली आहे, पण त्याचा पैसा बोलते ना घरी.
अच्छा, पैसा बोलते.
माणूस नाही बोलत, पैसा बोलते.
काय समस्या आहे का आपल्या देवळीत?
समस्या म्हणजे अशा आहे का जे रोड वगैरे बनायला पाहिजे नव्हते त्या पद्धतीनं रोड बनलेले नाही. जे सँक्शन झालेले रोड होते 2021 आपल्या लोकसभेपासून ते सुद्धा झालेले नाही. नाल्या चोरीला चालल्या असा माझा थेट आरोप आहे. समोर येणारा कोणीही असो त्यांनी ह्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि जे कामं पेंडिंग आहे नगर परिषदचे, ज्या नाल्या रोड हे जे पेंडिंग आहे आणि लोकांना अक्षरशः घरापर्यंत गाडीसुद्धा नेता येत नाही, अशा ठिकाणी त्यांनी लाईटची व्यवस्था, जे आपले स्थानिक प्रॉब्लेम आहे त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. आणि जे रोड सँक्शन झालेले आहे ते लवकरात लवकर नगर परिषदने इकडे तिकडे पैसा न वळवता ते करायला पाहिजे असं मला वाटते.
तुम्ही म्हणता नाल्या चोरीला गेला, म्हणजे तुम्ही काय भ्रष्टाचार झाला असं म्हणणं आहे का तुमचं?
माझं असं म्हणणं आहे की सँक्शन झालेला पैसा गेला कुठे? आणि पहिली गोष्ट, 4 वेळा ज्या रोडचं मोजमाप झालेलं आहे, उदाहरणार्थ मिरन्ना लेआउट मध्ये मारिया स्कूलच्या पाठीमागचे रोड सँक्शन झालेले आहे, लोकसभेमध्ये 4 वेळा मोजून नेलेले आहे. त्याच्यानंतर नगर परिषदची निवडणूक लागली तेव्हा पण मोजून नेलेला आहे. म्हणजे मोजतात,
निवडणुका आल्या की मोजतात कसं आहे का?
निवडणुका आल्या की मोजतात, बोर्ड लावतात आणि त्याच्यानंतर ते काम होत नाही. आतापर्यंत हे सर्व व्हायला पाहिजे नव्हतं, पण आतापर्यंत झालेलं नाही आहे. जो कोणी निवडून येणार त्यांनी पहिले जे पेंडिंग कामं आहेत ते त्याच्याकडे अक्षरशः लक्ष देण्यात यावे.
नेमकं काय वाटतं या सर्व याच्यामध्ये जे आहे, म्हणजे तुम्ही म्हणता की कामं फक्त बोर्ड लावणे, त्याच्यानंतर दिखावा करणे, निघून जाणे, तर आता या निवडणुकीमध्ये पण परत ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तरी आपण म्हणजे जे आहे सत्ता नवीन येईल की जी जुनी आहे तीच राहील, काय वाटतं?
नाही, त्याच्याबद्दल जनमत आहे, जे जनमत राहील त्या पद्धतीने निवडणुका होईल. आणि मला तरी असं वाटते की जो व्यक्ती कर्तृत्ववान आहे त्यालाच जनता निवडून देणार, पैशाचा आहारी जाणार नाही. यावर्षी तरी पैशाचा आहारी कोणीही जाणार नाही असं मला वाटते.